ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती भाजपला दोन मोठे धक्के बसलेले आहेत. माजी खासदार आणि आमदार काँग्रेसमध्ये सध्या प्रवेश करणार आहेत. Gondia चे माजी आमदार गोपाल अग्रवाल हे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत, तर Nanded चे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर देखील काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. गोपाल अग्रवाल हे 2 वेळा विधान परिषद आणि 3 वेळा विधानसभेचे आमदार राहिलेले आहेत. गोपाल अग्रवाल यांनी भाजपला रामराम ठोकून काँग्रेसमध्ये जाण्याचा आता निर्णय घेतला आहे. त्यामुळे ऐन विधानसभा निवडणुकीच्या आधी भाजपला 2 धक्के बसणार आहेत.
2019 पर्यंत सलग तीनदा Gondia चं प्रतिनिधित्व करणारे माजी आमदार गोपालदास अग्रवाल आज पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. आपल्यासोबत आहेत गोपालदास अग्रवाल. सर, काय सांगाल, कुठली नेमकी नाराजी होती जी उफाळून आली आणि त्यानंतर पुन्हा तुम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश घेण्याचा निर्णय घेतला?
2008 मध्ये आमचे या जिल्ह्याचे आमदार नाना पटोले साहेबांनी सुद्धा राजीनामा देऊन भाजपामध्ये प्रवेश केला होता आणि ते पुन्हा 17-18मध्ये काँग्रेसमध्ये आले, त्यांची घर वापसी झाली. आणि त्यानंतर 2019मध्ये मी पण विकासाच्या दृष्टीनं आणि त्याचबरोबर आमच्या काँग्रेस पक्षामध्ये ज्या प्रकारचा नियंत्रण आमच्या मित्र पक्षांचा होता त्या दृष्टीनं आम्हाला कुठेही असा वाटत नाही की वाटला नाही की आम्हाला न्याय मिळेल. कारण वारंवार मॅडम सोनियाजीला भेटलो आम्ही, आमच्या Gondia जिल्ह्याचा प्रतिनिधिमंडळ भेटला, राहुलजीला भेटला, पण काहीच काँग्रेसमध्ये चांगली वाटचाल आणि काँग्रेसला पूर्ण स्वतंत्र वागणूक देण्याचं काम आमच्या जिल्ह्यामध्ये झाला नाही. आणि यालाच वैतागून नानाभाऊ पण गेले, मी पण गेलो. शेवटी आता
5 वर्ष तुम्ही तिथे होते, मग आता पुन्हा काय निर्णय घेतलेला आहे, कुठली भाजपवर काय?
आता आमच्या काँग्रेसमध्ये सर्वात प्रथम मी राहुलजीचा खूप खूप आभार मानतो की त्यांनी नानाभाऊ सारख्या एक तडफदार आणि भूमिपुत्राला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष केला. या स्वप्नामध्ये सुद्धा कल्पना करू शकत नाही की Gondia Bhandara मध्ये कोणाला या प्रकारची संधी मिळेल. आणि यामधून आम्हाला असं वाटते की काँग्रेस आता स्वतंत्र झालेली आहे, राहुल गांधीमध्ये कोणती म्हणजे शिफारिश चालणार नाही आणि आम्हाला आमच्या कामाने, आमच्या कर्तृत्वाने जे आम्ही करू त्याप्रमाणे योग्य सन्मान पक्षामध्ये मिळेल.
धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Gondia.